नमस्कार, Stay Healthy with Savitaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एक खूप महत्त्वाच्या पण बहुतेक वेळा दुर्लक्षित होणाऱ्या विटॅमिनबद्दल, व्हिटॅमिन डी. याला Sunshine vitamin पण म्हणतात. पण व्हिटॅमिन डी कमी झालं तर शरीरात नेमकं काय होतं, स्त्रियांमध्ये आणि लहान मुलांमध्ये त्याचे कोणते गंभीर परिणाम होतात, उपचार काय आहे ते जाणून घेऊया. एक, व्हिटॅमिन डी म्हणजे काय? व्हिटॅमिन डी हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे, जे आपल्या शरीरात कॅल्शियम आणि फॉस्फरस शोषून घेण्यास मदत करते. यामुळे हाडं मजबूत राहतात, इम्युनिटी चांगली राहते आणि नर्वस सिस्टीम नीट काम करतं. व्हिटॅमिन डी शिवाय शरीराचं बॅलन्स बिघडतं. दोन, Vitamin D deficiency का होते? एक, सूर्यप्रकाशाचा अभाव, बराच वेळ घरात राहणं. दोन, चुकीचा आहार, व्हिटॅमिन डी असणारे पदार्थ न खाणं. तीन, गडद रंगाची त्वचा, ज्यामुळे सूर्यप्रकाशातून व्हिटॅमिन डी कमी तयार होतं. चार, लठ्ठपणा, जास्त फॅटमुळे व्हिटॅमिन डी शरीरात नीट वापरता येत नाही. पाच, वृद्ध वय, स्किनमधून व्हिटॅमिन डी तयार होण्याची क्षमता कमी होते. स्त्रियांमध्ये होणारे परिणाम: हाडं पोकळ होऊन ऑस्टिओपोरोसिस होण्याचा धोका वाढतो. पाठ, गुडघे, सांधे यामध्ये दुखणे होते. सतत थकवा जाणवतो. गरोदर महिलांमध्ये व्हिटॅमिन डी कमी असेल तर बाळाच्या हाडांवर परिणाम होतो. केस गळणे आणि मूड डिसऑर्डर देखील दिसतात. तर लहान मुलांमध्ये काय परिणाम होतात ते बघूया. हाडं नीट वाढत नाही, रायकेट्स आजार होऊ शकतो, दात उशिरा येतात किंवा कमजोर असतात, इम्युनिटी कमी होते, वारंवार सर्दी खोकला होतो, मुलांचा हाईट आणि वजन नीट वाढत नाही. आता याच्यावर काय उपाय आहेत ते आपण बघूयात. दररोज किमान पंधरा ते वीस मिनिटं सकाळच्या सूर्यप्रकाशात राहिलं पाहिजे. आहारात व्हिटॅमिन डी असणारे पदार्थ घ्या. गरज असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने व्हिटॅमिन डी सप्लिमेंट्स घ्या. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी दोन्ही बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे. आता याच्यावर काय एक्सरसाइज आहेत ते आपण बघूयात, पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी Stay Healthy with Savitaला सबस्क्राईब करा. साध्या एक्सरसाइजने पण व्हिटॅमिन डी कमतरता टाळता येते. सूर्यनमस्कार सूर्यप्रकाशात केल्यास डबल फायदा होतो. आउटडोअर वॉकिंग, सायकलिंग, खेळणे याने शरीर ॲक्टिव्ह राहतं आणि सूर्यप्रकाश पण मिळतो. स्ट्रेंथ ट्रेनिंग हाडं मजबूत करण्यासाठी खूप उत्तम आहे. तर मित्रांनो, व्हिटॅमिन डी ची कमतरता ही छोटी गोष्ट वाटली तरी ती गंभीर समस्या होऊ शकते. वेळेत काळजी घ्या. सूर्यप्रकाश, योग्य आहार आणि एक्सरसाइज हेच खरे उपाय आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर तेही कमेंट करा आणि आरोग्याची काळजी घ्या. Thank you.